सुसाट वेगाने धावणाऱ्या या उड्डाणपुलाखाली मातीच्या चुलीवर उडणारा हा धूर, पोटाची थडगी भरण्याची लगबग आणि या पलीकडे भणंग अस्थिरता, हे विश्व आहे सत्यभामाचे.
आमचं घर दार गारटोड्यानं लुटला, जागा पण लुटला. म्हणून आम्ही खूप कोशिश केली, आमचं आम्हाला भेटलं नाही तर मग आम्ही भाड्यानं जावं. मग माबुडा वारला कॅन्सरनं, एक मुलगा वारला लहान, हा नातवाचा बाप. त्याच्यानंतर मग अटॅकने वारला तो. मी आता एकशे बारा वर्ष झाली, तेरावं लागलं, तेव्हापासून मी ह्या पुलाखाली बसले.
झोपडपट्टीतून पुलाखाली ढकलल्या गेलेल्या जीवनाचे भयाण वास्तव घेऊन जीवनाशी झुंज देणारी माय आणि तिचा नातू राज.
मला कोणी धान्य आणून देतात, कोणी तांदूळ, तेल, मीठ सगळं आणून देतात. मला इथं फायदा आहे. मी आपल्या नातवाले दोन वर्षाचा असताना घेऊन इथं, हा आठवीत आहे. पहिल्यांदा वानखेडेत शिकला तीन वर्गापर्यंत, मग सातवीपर्यंत इथं शिकला प्रगती विद्यालयामध्ये. तेथून काढलं ना जीव याचा टाकलं जीवनमध्ये. माझं गाव आहे वर्धेपाशी खरांगणं. लहान असताना बापानं आणलं इथं. माझे आई बाबा इथंच वारले. माझी आजनी चौकातली सासूरवाडी होय.
दारिद्र्यालाही लाजवेल असा हा संसार, पण अंधारलेल्या पुलाखाली थाटलेल्या या संसाराला आशा आहे ढग फोडून येणाऱ्या या प्रकाश किरणांची.
माझे नाव राजरंजित आवळे आहे. मी वर्ग आठव्या अ मध्ये शिकतो. मी आजीसोबत या पुलाखाली राहतो. मला खूप शिकून प्रोफेसर बनायचे आहे.
धगधगत्या प्रकाशाच्या या राजकिरणांवर नजर थांबली याच परिसरातील या भल्या माणसांची. उंच आकाशात भरारी मारण्याचा प्रयत्न करत असलेल्या राजने यांना नकळत आपल्याकडे ओढून घेतलं.
साईडच्या रोडनी नेहमी मी फिरायला जायचं वर्धा रोडला आणि त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की एक बिराड या ठिकाणी पडलेलं आहे. एक म्हातारी या ठिकाणी असते आणि त्या एका मुलाला घेऊन ती त्याचं पालन करते आहे. ते तेव्हा मी विचारलं की आजी तुम्ही कुठल्या, तिने सगळी माहिती दिली. दुसरं पाहिलं की तिच्या त्या बिराडामध्ये बाबासाहेबांचा फोटो ठेवलेला आहे. सामाजिकदृष्ट्या बाबासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे आपण काही चांगलं करावं, तिला मदत करून तिचं तिचं जे सध्याचं म्हातारं वय आहे ह्यानंतरचं लाईफ चांगलं जावं आणि त्या मुलाला योग्य शिक्षण घेता यावं. तो होतकरू मुलगा वाटला मला आणि अशा मुलाला त्याचं भविष्य घडावं म्हणून ही आमची जबाबदारी म्हणून मी ह्या <clears throat> केसला बुरबुरे साहेबांकडे एकदा डिस्कस केलं.
करता माणूस आहे आवळे, तो मरण पावला. जसा पती मरण पावला तर ते आईने त्या मुलांना मुलाला सोडून दिलं. तर मुलाला सोडल्याबरोबर तिच्या आजी जी आहे ती आजीने आपल्या मुलाला नातवाला आपल्यासोबत घेतलं इथे आणि त्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून, तिला शिक्षणाच्या दृष्टिकोनातून ती आता भिक्षा मागते. तर आपल्या लोकांनी त्याच्या शिक्षणाचा खर्च भागवावा आणि त्याच्या त्याचं शिक्षण जर व्यवस्थित झालं तर तो जीवन चांगला चांगला मनुष्य बनू शकेल.
बुद्धाची करुणा असल्यामुळे आणि बाबासाहेबाचं पे बॅक टू सोसायटी हे दोन कार्यक्रम लक्षात घेऊन आम्ही इथे आलो आणि आमची सर्वांची इच्छा आहे का या म्हातारीला चांगल्या प्रकारे मदत व्हावे, विशेषतः त्या तिच्या नातवाला चांगल्या प्रकारे मदत व्हावे, जेणेकरून जसे बाबासाहेब मोठे झाले तोही कदाचित एक दिवस त्यांच्याप्रमाणे मोठा होऊ शकतो.
आमचा मकसद एवढाच आहे की त्या मुलाचं शिक्षण चांगलं व्हावं आणि त्या मुलगा उच्च शिक्षणाला जाऊन त्याला आमच्या आमच्या लोकांसारखं आम्ही त्याला सहकार्य चांगल्या प्रकारे करावं, हीच आमची इच्छा आहे.
पावलोपावली आव्हानांना तोंड देत जीवनाच्या खडतर वाटेवर ही आजी आणि नातू निघालेले आहेत. आता या प्रवासात यांनाही भली माणसं भेटली. आपल्या सभोवताल उपेक्षितांचं मोठं जग आहे. आपणही सत्यभामा आईच्या राजचा आधार होऊ शकता. सत्यभामा आईचा बँक अकाउंट क्रमांक स्क्रीनवर आहे. विस्तृत माहितीसाठी या क्रमांकावर संपर्क करा. नऊ शून्य दोन एक शून्य चार सात तीन सात नऊ.